प्रकाश आंबेडकर यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध करत प्रशासनाने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी राजे प्रतिष्ठान सातारा जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष संतोष दादा गाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली महेंद्र जाधव, पिंटू शेठ, उपशहराध्यक्ष निखिल चव्हाण, पाटण तालुका अध्यक्ष पवन तिकोडे पाटील, आप्पा माने, अमर शितोळे इत्यादी पदाधिकारी यांच्या वतीने सातारा जिल्हाधिकारी शेखर सिंह तसेच सातारा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, सातारा पालकमंत्री नामदार बाळासाहेब पाटील, महाराष्ट्र राज्य ग्रामीण गृह राज्यमंत्री शंभूराज देसाई, कोरेगाव विधानसभा आमदार महेश शिंदे यांना निवेदन देत प्रकाश आंबेडकर यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी विनंती केली.
आम्ही जेवढं छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो तेवढंच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा मानतो. आणि सातारा जलमंदिर येथे छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानेच सर्व कामकाज होतात आणि म्हणून सर्व समाज आज छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या पाठीशी उभा आहे. आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना अशा आशा आहे की छत्रपतींनीच आमचं नेतृत्व करावं. मग छत्रपती उदयन महाराज असतील किंवा छत्रपती संभाजीराजे भोसले असतील. आणि कदाचित हीच गोष्ट प्रकाश आंबेडकरांना लसत असेल, खुपत असेल आणि म्हणून छत्रपती उदयन महाराजांना, संभाजी महाराजांना अवमान करण्याचा, हे बेताल वक्तव्य करून अवमान करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आज ह्या वक्तव्यामुळे ह्या प्रकाश आंबेडकरांचं खूप मोठं षडयंत्र आहे की दोन्ही समाजामध्ये फूट पाडून वाद निर्माण झाला पाहिजे दोन्ही समाजात. हे स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी चाललेलं सगळं त्यांचं प्रयत्न आहेत. ह्या वक्तव्याचा आम्ही राजे प्रतिष्ठान सातारा जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतोच आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत म्हणून आम्ही त्यांना एक विनंती पण करतो की तुम्ही आमच्या छत्रपती उदयन महाराज साहेबांची माफी मागावी तरच तुम्हाला महाराष्ट्र माफ करेल, शिवभक्त माफ करतील, अन्यथा होणाऱ्या परिणामांना सामोरं जाण्यास तुम्ही तयारी तुमची, त्याच्यासाठी तुम्ही सर्वस्वी जबाबदार असाल, मी एवढंच सांगतो. जय हिंद.